आता शिवाजीराव दादा आढळराव पाटील पहिले पूर्वीचे राष्ट्रवादीचेच होते.
हो, बरोबर.
त्याच्यानंतर बाळासाहेब ठाकरे असताना शिवसेनेत गेले.
हा.
त्याच्यानंतर शिंदे गटाची विभागणी झाली, शिंदे गटात गेले. आज परत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येतात, काय म्हणणं आहे तुमचं?
आता काय नाही, त्यांचं काम चांगले आहे, ते निवडून येणार आहे, त्याचा सवालच नाही ना. त्यांचं काम चांगलं आहे ना.
म्हणजे निवडून येण्यासाठी गेले का?
हा, निवडून येण्यासाठी आणि समाजाचं कार्य करण्यासाठी जाणार आहे. चांगलं काम आहे त्यांचं, माणूस चांगला आहे, माणूस म्हणून आम्ही मतदान करणार आहे.
मग अमोल कोल्हे खासदार म्हणून आता काम करत, त्यांचं काम कसं काय?
त्यांचं काम आतापर्यंत त्यांनी काय केलंच नाही, काय काय कामच नाही काय केलं ना, त्यामुळं त्यांचं
अंपार रॉंग आहे.
रॉंग.
काय आहे?
Wrong wrong.
कोणाचं?
कोल्हेचं ना.
हा.
हा, हिंडले नाही, फिरकले नाही, काहीच नाही.
पुढं?
अहो तालुकेवार यायला पाहिजे का नाही काय?
यायला पाहिजे.
आता निवडणूक लागली मग मग सुटले मग. यायला पाहिजे ना, आलेच नाही.
त्यांना संसद रत्न पुरस्कार मिळालेला आहे.
ते दुनिया मिळू द्या, दुनिया मिळू द्या, नुसतं पोपट म्हणजे बोलायचे फक्त, बाकी नाही.
जनतेसाठी काय?
कामाच्या लायकी त्याला.
मग आता तुमचं मत काय असणार आहे?
शिवाजीराव येणार आता ना, आता काय आढळराव यायलाच पाहिजे ना.
तुम्ही आंबेगाव तालुक्याचे म्हणून तुम्ही असं म्हणता का?
नाही नाही, आम्ही आंबेगाव तालुक्या असं नाही.
मग
कामच आहे.
कसं काम आहे शिवाजीरावांचं?
चांगलं काम आहे.
प्रत्येक गावामध्ये भरपूर काम आहे. 2 कोटी 3 कोटी प्रत्येक गावामध्ये निधी दिलेला आहे त्यांनी. आणि माजी खासदार असताना सुद्धा ते स्वतः काम करतात. त्याच्यामुळं कोल्हे काय आमच्या गाव कुठल्या गावामध्ये फिरलं नाही, त्याच्यामुळं जवळजवळ 100% आढळराव पाटील येणार.
कुठंच नाही.
पण आढळराव पाटलांनी इतके पक्ष प्रवेश केले, इतके पक्ष बदलले, तरी तुम्ही आढळराव बरोबर?
हा.
कामच त्यांचं चांगलं आहे ना, तो जनतेमध्ये राहतो, जनतेचं कामं करतो, त्याच्यामुळं काही प्रश्नच नाही.
कोल्हेंचं काम त्यावेळी त्यांची छत्रपती.
कोल यांचं काम आहे ना. आता माझं चॅलेंज आहे, आता एवढ्या मतदारसंघात या 5 वर्षात त्यांनी कुठे निधी टाकला तो जाहीर करावा.
निधी नाही आलाय नाही.
आणि हा खासदाराचा सांगतो, जसं आम्हाला कळतंय पॉलिटिक्समध्ये, राजकारणात, आम्हाला खासदार निधीच, खासदार शिवाजीरावच्या अगोदर खासदार निधीच कळाला नाही कधी. हे शिवाजीराव आल्यामुळं आमच्या गावांना, खेडेगावांना खासदार निधी कळाला आणि खासदाराचं काम काय असतं हे आमच्या कार्यकर्त्यांच्या लक्षात आलं.
आता काय होईल इलेक्शन?
आता आम्ही बाजी लावणार पुरी, खरंच शिवाजीरावला निवडूनच आणणार.
गेल्या वेळेला मतदारांनी धनुष्यबाणावर मतदान केलं, आता परत मतदारांनी घड्याळावरती
नाही, ती आता ते परिस्थितीनं, आता हे आपल्या फुटलेल्या पक्षामुळे आहे ना, ते परिस्थितीनं आणलेली वेळ आहे. ती वेळ आम्ही मारून येणार, ही काळ्या दगडावरची वेळ.
आता शिवसैनिक जो पूर्वश्रमीचा आहे जो
ते काय आता आम्ही कडवट आहे, आम्ही कडवट आहे आम्ही.
काय पुरा
तुम्ही आता कोणत्या गटात आहे?
हा?
तुम्ही आता कोणत्या गटाचे?
आता आम्ही शिंदे गटात आहेत. हा, शिंदे साहेबांचा हुकूम आहे, आपला माणूस, युतीचा माणूस निवडून आणायचा.
आम्ही पण आहे.
मग आता आढळराव राष्ट्रवादी प्रवेश करणार, तुम्ही राष्ट्रवादीचे नाही, पण तुम्ही शिंदे गटाचे म्हणून काम करणार.
हा, पुरा.
शिंदे गटाचे.
आणि आता एकच आहे आम्ही, तिन्ही तिन्ही पक्ष, त्यामुळे काही टेन्शन नाही. आणि मोदी साहेबांचे हात बळकट करायचे आहेत आम्हाला, आमचा खासदार पाठवायचाच कुठल्या भावात.
नाही, व्यक्ती म्हणून आम्ही चालणार आहे, बाकी नाही विषय आमचा.
मग तुम्हाला वरती काय चालतं त्याच्याशी काय देणं घेणं नाही?
नाही नाही, वलती बी चालते ते ना, मोदी सरकारच एक नंबर आहे.